हिंगोली जिल्ह्यात सध्या उन्हाचा पारा झपाट्याने वाढत आहे. विद्युत महावितरण कंपनीचे ट्रान्सफॉर्म सध्याच्या तापमानात लाईट ट्रिप होऊन बंद पडत आहेत. यावर नरसी नामदेव येथील विद्युत कर्मचाऱ्याने विद्युत सेवा सुरू ठेवण्यासाठी एक नामी शक्कल लढवली आहे. यामध्ये ते तापमान मेंटेन राहण्यासाठी कूलर लावून ट्रान्सफॉर्म थंड ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत.
आता सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात टेम्परेचर वाढत आहे आणि सर्वीकडे 40च्या वर पारा गेलेला आहे. त्यामुळे पॉवर ट्रान्सफॉर्मरला टेम्परेचर मेंटेन ठेवणे हे खूप गरजेचं आहे, कारण की ते खूप सेन्सिटिव्ह इक्विपमेंट असल्यामुळं त्याचं टेम्परेचर मॅक्झिमम 60च्या वर जाता कामा नये, यासाठी ही संकल्पना राबवण्यात आली. त्यात कूलर हे कमी खर्चात आहे आणि थंड ठेवण्यासाठी मदत करते, त्यामुळे आम्ही कूलरची संकल्पना राबवण्यात आली. होय, हे कूलरची संकल्पना जेव्हापासून राबवण्यात आली तेव्हापासून टेम्परेचरसुद्धा मेंटेन आहे आणि कसल्या प्रकारची ट्रिपिंग वगैरे नाही आता सध्या पॉवर ट्रान्सफॉर्मरला. आणि ऑइल लेवल जे हीट होतं टेम्परेचरचं ते पण कमी झालेलं आहे.